AWAZbaglancha.
Baglan तालुक्यातील ताहराबाद येथील डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्या सिद्धी हॉस्पिटलमध्ये रुग्णावर उपचार सुरू असताना काही नशेत असलेल्या तरुणांनी दवाखान्यात धुमाकूळ घालून अर्वाच्य शिवीगाळ करत महिला डॉक्टरांना लज्जा वाटेल असं कृत्य केलं होतं. या तरुणांवर जायखेडा पोलीस ठाण्याकडून कुठलीही कारवाई न झाल्यानं बागलाण तालुक्यातील डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं दंडावर काळ्या फिती बांधून निषेध करत या गुंडांवर त्वरित कार्यवाही करावी या मागणीसाठी वैद्यकीय संघटनेकडून बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देशमुख, सचिव doctor Uday Nikam, doctor Prashant Sonawane, doctor Prasad Sonawane, सटाण्याचे doctor Prakash Jagtap, doctor Digvijay Shah, doctor Rajendra Khairnar, doctor Dinesh Desale, doctor Vinod Deore, doctor Kamlesh Gharte, doctor Dilip Patil, doctor D S Mahajan, doctor Vilas Bhamre, doctor Manoj Kshirsagar, doctor Hansraj Kshirsagar आदींसह तालुक्यातील मेडिकल व पॅथॉलॉजी लॅबचे संचालक उपस्थित होते.
थोडक्यात असं आहे की ते जे आहेत दहा पंधरा लोक, हे सगळे दोन नंबर करणारे पोरं, अं, वाळू, म- मुरुम, ठेकेदारी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते आहेत. दुपारी बारा वाजल्यापासून दारू प्यायला बसले. दारू पिऊन झाली, एक जण बेशुद्ध पडला. आधी माझ्या हॉस्पिटलला आले, मी नव्हतो म्हणून याच्या हॉस्पिटलला गेले,
म्हणजे जो बेशुद्ध पडलेला त्याला घेऊन आले.
त्याला घेऊन आले. बरं, ते आले माझ्या.
ताहराबाद येथे डॉक्टर प्रसाद सोनवणे हे पेशंट ट्रीटमेंट देत असताना त्यांच्यावर भ्याड असा हल्ला करण्यात आला. अर्वाच्य ह्याच्यामध्ये शिवीगाळ करण्यात आली. त्यांची मिसेस डॉक्टर हिलासुद्धा हातानं धरण्यात आलं किंवा अशा प्रकारची इल ट्रीटमेंट ताहराबादमध्ये त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मिळालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं जे काही लीगल डॉक्युमेंट्स आहे ते सगळं जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये दिलेले आहे. परंतु आम्ही सर्व मंडळी सटाणा मेडिकल असोसिएशन म्हणा किंवा ताहराबाद किंवा ना स बागलाण तालुक्यातील सर्व वैद्यकीय डॉक्टर्स हे यांनी हे काय जी काय त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घेतली त्याच्याबद्दल सॅटिस्फाईड नाही आहेत, म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही सर्वजण जवळजवळ शंभरच्या वर एकत्र आलेलो आहोत. ह्या अकरा साडे अकरा वाजता उन्हात सुद्धा एवढी मंडळी, डॉक्टर मंडळी हजर झालेले आहेत. याचा अर्थच असा की ती जी घटना घडली ती जरा सिरियस आहे आणि प्रशासनाने, पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावर योग्य ती आणि लवकरात लवकर कारवाई करावी, म्हणजे न्याय दिला जाईल असं वाटेल. आम्ही सर्वजण बागलाण तालुक्यातील सर्व डॉक्टर्स या घटनेचा निषेध करून लवकरात लवकर योग्य ती कारवाई त्यांनी करावी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करावी.
पोलीस अधिकाऱ्यांनी करावी किंवा अजून काय असतील त्यांनी सर्व करावी आणि अ, असे आमची सर्वांची विनंती आहे. डॉक्टर्स पण आहेत, त्याबरोबर केमिस्ट असोसिएशन पण आहेत, पॅथॉलॉजिकलचे सगळे आहेत डॉक्टर, त्यांचंही असोसिएशन सामील झालेलं आहे.